नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण आरोग्य सेवक पुरुष या पदासाठी जिल्हा परिषदचा नवीन अभ्यासक्रम काय आलेला आहे हा संपूर्ण अभ्यासक्रम आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुमच्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी एकाधिक मिळू शकतील. तर मित्रांनो, हा जो ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये आरोग्य सेवक जे पुरुष पद आहे त्या पुरुष पदासाठी कोणकोणता अभ्यासक्रम दिलेला आहे तर या ठिकाणी आपण अभ्यासक्रमानुसार जर बघितलं तर या ठिकाणी जी मराठी व्याकरण आहे दहावीचा या ठिकाणी दर्जा आहे, म्हणजे दहावीच्या मराठी व्याकरणच्या पुस्तकातले प्रश्न येणार असं नाही हे लक्षात ठेवा. बरेच जण म्हणतात दहावीच्या मराठीतले ज्या ठिकाणी प्रश्न येणार असं नाहीये, तर या ठिकाणी साधारणतः पंधरा प्रश्न आणि तीस गुणासाठी मराठी व्याकरण असणार आहे. इंग्रजी व्याकरण सुद्धा पंधरा प्रश्न आणि तीस गुणासाठी या ठिकाणी असणार आहे, ज्याच्यामध्ये शब्दसंग्रह पाच मार्क सॉरी तीन मार्क, वाक्यरचना तीन मार्क, व्याकरण पाच मार्क, म्हणी व याचा अर्थ दोन मार्क आणि उतार्यावरचे प्रश्न तीन मार्क असं या ठिकाणी पंधरा प्रश्न येणार आहेत. इथं व्होकॅब्युलरीवर तीन मार्क, सेंटेन्स स्ट्रक्चर तीन मार्क, ग्रामर पाच मार्क आणि या ठिकाणी इडियम्स आणि फ्रेजेसवर दोन मार्क, तसंच या ठिकाणी कॉम्प्रिहेन्शनवर साधारणतः तीन मार्क असं या ठिकाणी काय या प्रश्नांचं विभाजन असणार आहे. याच्यासाठी मित्रांनो मराठीसाठी डबल अकॅडमीनं आपले नोट्स तयार केलेले आहेत, इंग्रजीसाठी सुद्धा शॉर्ट नोट्स तयार केलेले आहेत की ज्या तुम्ही घरपोच मागवू शकता किंवा बाळासाहेब शिंदे सरांचे दोघांनाही तुम्ही पुस्तकं वापरू शकता. नंतर तिसरा जो टॉपिक आहे तुमचा भौतिक चाचणी, म्हणजे याचा अर्थ नुसतं भौतिक चाचणी नसून या ठिकाणी गणित सुद्धा आहे. साधारणतः पंधरा प्रश्न या ठिकाणी असून एकूण तीस गुण तुमचे आहेत. तर बुद्धिमापन चाचणीवर तुमचे पाच प्रश्न असतील, तर्कावर आधारित साधारणतः पाच प्रश्न आणि अंकगणितवर आधारित साधारणतः पाच प्रश्न असे तुमचे साधारणतः पंधरा प्रश्न या ठिकाणी येणार आहेत. आणि या पंधरा पैकी बारा मार्क तुम्हाला जर या ठिकाणी मिळवायचे असतील तर तुम्हाला बाळा सतीश वशे, नितीन महाले किंवा पंढरीनाथ राणे यांचे पुस्तक वापरायचे आहे किंवा डबल अकॅडमीची या ठिकाणी आपली बॅच आहे स्पेशल गणित बुद्धिमत्ताची, ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करून ते एवढे मार्क मिळवू शकता. नंतर जीके साठी मित्रांनो पंधरा प्रश्न आहेत. जीके चा अर्थ दहावीच्या याच्यावरचा नाही आहे, सामान्य ज्ञान हे दहावीचा लेवल आहे, लक्षात ठेवा. ज्याच्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा भूगोल, भारताची अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, पंचायत राज, तसंच महाराष्ट्रातील समाज सुधार आणि चालू घडामोडी. साधारणतः प्रत्येक टॉपिकवर या ठिकाणी तीन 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 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला येणार असून साधारणतः असे पंधरा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला त्याच्यात काय विचारले जाणार आहेत. आणि बाकीचे हे जे दोन तीन टॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत, उदाहरणार्थ भारताचे संबंध, कृषी, ग्रामीण विकास आणि संबंधित जिल्ह्याबद्दल माहिती, असे साधारणतः दोन प्रश्न या ठिकाणी येणार. काही टॉपिकचे प्रश्न त्या ठिकाणी येतीलच अशी काही गॅरंटी नाही. तर अशा प्रकारे तुमचा जीकेचा अभ्यासक्रम दिलेला आहे.
तर या ठिकाणी आता आपण तुमचा कृषीचा अभ्यासक्रम, आरोग्याचा तांत्रिक अभ्यासक्रम काय दिलेला आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी आपण पाहूया की जेणेकरून तुम्हाला तो अभ्यासक्रम पाहून कळून येईल की तुम्हाला कोणता या ठिकाणी काय वाचायचा आहे. तर आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सेवक पुरुष या पदासाठीचा अभ्यासक्रम यांनी दिलेला आहे. ते सर्व टॉपिक्स मित्रांनो या ठिकाणी आपण आपल्या बॅच मध्ये आपण काय घेणार आहे, ज्याच्यामध्ये gravitation, periodic classification of element, chemical reaction and equations हे जे सर्व टॉपिक तुम्हाला दिसत आहे या सर्व टॉपिकची नोट्स आपण तयार केलेली आहे. आणि आपली जी टेक्निकल बॅच आहे त्या टेक्निकल बॅच मध्ये सुद्धा आपण घेणार आहे, ज्याच्यामध्ये effect of electric current, heat, reflection of light, carbon compound, space mission, ज्याच्यामध्ये आता स्पेस कोणकोणते मिशन झाले ते आपल्याला घ्यायचे आहेत. नंतर लेन्सेस, नंतर हेरिडिटी अँड इव्होल्युशन, तसंच या ठिकाणी लाईफ प्रोसेस, एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट आणि ॲनिमल क्लासिफिकेशन, तसंच introduction to microbiology, cellular biology आणि डिझास्टर मॅनेजर मॅनेजमेंट, हे सगळे नोटीस जे टॉपिक्स आहेत हे सर्व आपण या ठिकाणी काय बॅच मध्ये घेणार आहे. आणि तुम्हाला पर्सनली अभ्यास करायचा तुम्ही या टॉपिकचा अभ्यास करून पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकता. हा जो तांत्रिक घटक आहे तुम्हाला चाळीस प्रश्नासाठी असून एकूण ऐंशी गुणासाठी या ठिकाणी आहे. तर आपली जी लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे या बॅच मध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. तसंच मित्रांनो ही जी बॅच आहे ही संपूर्ण लाईव्ह बॅच रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा आहे, अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला लॅपटॉपवर सुद्धा पाहू शकता, एक लेक्चर किती वेळा पाहू शकता, लेक्चर डाउनलोड करून ठेवू शकता. आणि अशा तऱ्हेने मित्रांनो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी सर्व विषयाच्या नोट्स बॅच मी तुम्हाला फ्री देण्यात येणार आहे. तर ज्यांना ही बॅच जॉईन करायची त्यांनी तात्काळ संपर्क करा, कारण की लेक्चर सुरू झालेले आहेत. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी परत एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.